आपला भारत देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाले आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आझादी की नई सुरुवात. मित्रांनो, हे शेततळं आपलं बघताय तुम्ही, जुनं शेततळं आहे. पहिल्यांदा कागद पहिला खराब झाला, आता हे दुसऱ्यांदा आपण त्यामध्ये कागद टाकतोय. अग्रणी प्लास्टिक तासगाव सांगली येथून हा कागद मागवलेला आहे आणि ही सर्व मंडळी दिसते ही कागद फिटिंगसाठी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. हे बघा, आता हा कागद आपण फिटिंग केलेला आहे, फिटिंगचं काम चालू आहे. शेततळ्यात पाणी पण आलेलं आहे आणि हे सर्व फिटिंगचं काम आता चालू आहे. हे बघा, हा ऑपरेटर आता हे माप वगैरे घेऊन हे सर्व फिटिंगचं काम करतो. आतमध्येच जॉईंट मारण्याचं काम केलं जात आहे. सगळं प्लास्टिक याच्यामध्ये येतं. साधारणतः एक पाच वर्षाची वॉरंटी असते, त्यानंतर आठ ते दहा वर्षे हा कागद टिकतो. हे बघा, आता ह्या बाजूनं हे पूर्ण फिटिंग केलेली आहे आणि खाली हे फिटिंगचं काम चालू आहे. मशीनवरती त्याला गरम करून चिपकवलं जातं जॉईंट. सगट छत्तीस फुटाचा पीस येतो लांबा आणि हे पीस असे लेबरच्या साहाय्याने अंथरून याची फिटिंग केली जाते. हे बघा, आता हे खाली फिटिंग करायचं काम चालू आहे. ऑपरेटर मशीन घेऊन हे फिटिंगचं काम करतोय. जॉईंट खाली पाण्यामध्ये कॅरेट ठेवून त्यावरती फळी टाकली जाते आणि कागद जोडून फिटिंग केले जाते. हे बघा, आता हे कसं वरच्या बाजूला गरम करून फिटिंग करून वरती येत आहे. हे बघा, हा बिहारी ऑपरेटर आहे. आपले महाराष्ट्रातील लोक हे काम नाही करणार किंवा करताना दिसणार नाही. तर मशीनच्या साहाय्याने गरम करून त्याला प्रेस केलं जातं आणि एकदम फिटिंगमध्ये हा पक्का जॉईंट होतो. याला जॉईंट करण्याचं काम हे करताय. रस्सी बांधलेली आहे, पायात रस्सी गुंतवून हा व्यक्ती थडीला उभा आहे. वरती येताना रस्सीचा आधार घेऊन तो येतोय आणि कागद चिपकवतोय. कागदाखाली एक फळी टाकलेली असते आणि रस्सीच्या साहाय्याने ती फळी ओढून ते बघा ते कसा प्रेस करतोय. हे बघा, आता कसं गरम होतंय तात्काळ. हे हे मशीन जनरेटरवरती, ट्रॅक्टरच्या जनरेटरवरती चालू आहे, सप्लाय त्याला दिलेला आहे. आणि हे बघा कसं चिपकतंय तो कागद गरम होऊन. अतिशय तगडा जॉईंट याचा होतो, एकदम प्रेस केलं जातं गरम करून. हे बघा कसं प्रेस करतोय तो आणि थडीला उभा आहे हा बिचारा आणि तिथं हे प्रेस करून चढण्याचं, चिटकवण्याचं काम करतोय. बघा, आता ही फळी वरती कागदाखालून वरती सरकवली, तो वरती चढणार आणि परत पुढं आहे. बघा, पुढं आला तो आता आणि पुढं येऊन हा जॉईंट मारणार.
हे सर्व चिटकवण्यासाठी सर्व साधन सामुग्री, ट्रॅक्टर, जनरेटर, कागद आणण्यास आणण्यासाठी पिकअप. हे बघा तुम्ही, ही बाजूला नदी दिसते आणि नदीला पण पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं ह्या तलावात तळ्यामध्ये पाझर आलेला आहे आणि एक फुटभर तळामध्ये एक साईडला पाणी होतं, तर ते असोसिएशन हे चिटकवण्याचं काम चालू आहे. आता हे बघा, एक साईड मारली आपण अगोदर बघितली, आता दुसऱ्या साईडला तो वरती रस्सीच्या साहाय्याने आधार घेऊन कागद चिटकवण्याचं काम चालू केलेले आहे. जवळजवळ असे हे चार पीस आलेले होते छत्तीस छत्तीस फुटाचे. आणि हा बघा, असा थडीच्या साहाय्याने वर रस्सीच्या साहाय्याने चिटकवत वरती चालले चाललेला आहे. तर कसे हे मेहनती लोक असतात आणि बाहेरून येऊन कामं करत असतात. हं, आपला मराठी माणूस लाजतो, करत नाही, पण हे बघा, हे बाहेरून येऊन इथं हे कामं करतात. जलसमृद्धी हे शेततळ्याचा कागद कागद आपण पाचशे मायक्रॉनचा घेतलेला आहे आणि असं हे जॉईंट मारण्याचं काम केलं जातं. बघा आता हा व्यक्ती काही कमी वयाचा आहे, एकोणावीस अठरा वय असेल त्याचं, पण बिहारवरून इथं तो पैसे कमावण्यासाठी आलेला आहे. आज आपल्या महाराष्ट्रातील लोक जर बघितलं तर आपल्याला लाज वाटते की हे टेक्निकल कामं करत नाही. हे बघा, आता बऱ्यापैकी कागद चिटकवण्यात आलेला आहे, थोडासा राहिलेला होता. आता एक साईडनं पाणी पण त्यामध्ये सोडलेलं आहे. हे बघा, आता हे मोटर चालू करून पाणी जातंय शेततळ्यामध्ये. हे बघा, आता पलीकडं पूर्ण कागद पसरलेला आहे तळ्यामध्ये आणि थोडीशी फिटिंग बाकी आहे. आता एक साईडने तळामध्ये पूर्ण झालेली आहे फिटिंग. आता नॉर्मल एक पंधरा वीस मिनिटाची फिटिंग होऊन तळं संपूर्ण रेडी होईल. हे सर्व बघितलं तुम्ही. आता यापुढे याच्यात पाणी सोडले आपण. साधारणतः रात्री नंतर दुसऱ्या दिवशी हा सकाळी व्हिडिओ काढला आहे, तर एक फूट पाण्याची लेवल, काही साईडनं दीड फूट, काही साईडनं दोन फूट, असं हे पूर्ण तळामध्ये पाणी पसरलेलं आहे. आणि हे तळं भरल्यानंतर आता आपल्याला याचा शेतीसाठी उपयोग होणार आहे, उन्हाळ कांद्यांसाठी किंवा अजून काही बाकीचे पिकं आपण घेणार आहे आपल्या शेतामध्ये, तर त्याच्यासाठी हा पुरेपूर वापर आपण करणार आहोत. हां, हे बघा, हे पूर्ण तळं आता रेडी झालेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे, पाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोल्ट्री क्षेत्रातील अग्रगण्य नाव म्हणजेच अहिल्या ॲग्रो मनमाड. असे सुंदर पक्षी बनवण्यासाठी चिक्स खरेदीसाठी अहिल्या ॲग्रोला संपर्क करा. सोनाली, कावेरी बॉयलर चिक्स आपल्याला घरपोच मिळतील. दिलेल्या नंबरवर संपर्क करा.